नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि फुलंब्री तालुका. हा फुलंब्री तालुका अद्रकीसाठी प्रसिद्ध आहे. तर चांगले उत्पादन या तालुक्यामध्ये घेणारे शेतकरी आहे. आज अशाच एकाकडे आपण आलेलो आहोत आणि हे शेतकरी एकदम तरुण आहे. तरुण शेतकरी सहसा शेतीकडे वळत नाही, परंतु हे शेतकरी शेतीकडे वळाले तर त्यांचं कौतुक खास करून करावं लागेल. त्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण त्यांच्याच तोंडून त्यांच्या पिकाबाबत थोडक्यात माहिती घेऊया. अद्रकीचं एकदम विक्रमी उत्पादन ते घेता, तर आपण घेऊ त्यांचा परिचय. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपला
माझं नाव अशोक हरिदास मोरे, राहणार बाबुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्याचे आजोबा शेती करायचे.
हां.
तर आम्ही आता इकडे गावाकडे राहून काही शाळेत जायचो, काही शेती करायचो थोडंफार वडिलांसोबत ते. तर आता माझ्या माझ्या हस्ते तर मी 5 वर्षापासून शेती करायला लागलो समजा, माझ्या माझ्या मनाने. वडिलाचा सपोर्ट राहतो की माझा सपोर्ट, दोघांमध्ये.
तुम्ही शेती करत असताना उत्पादन तुम्हाला चांगलं मिळायला लागलं.
हो.
हे अद्रकीची बाबतीमध्ये आम्हाला थोडक्यात माहिती द्या, कारण अद्रकीची संपूर्ण माहिती द्या, थोडक्यात जरी असली पण माहिती संपूर्ण द्या की जेणेकरून एखाद्या शेतकऱ्यास अद्रक पीक करायची असली तर त्याला पूर्ण येईल. तर सुरुवातीपासून आम्हाला सांगा तुम्ही, याची नागरटीपासून सांगा, शेत नांगरल्यापासून.
आम्ही नांगट फेब्रुवारीमध्येच नांगरून टाकलेलं होतं वावर. त्याच्यानंतर मेमध्ये समजा रोट्या मारला. तो या वर्षीचं 2025ला तर पाणी समजा जास्त पडलं ना, कारण की 12 10 12 मे पासूनच पाणी चालू झालं होतं. तर मग वावर वल्ल वगैरे झाले, जेव्हा टाइम भेटला तसं रोट्या मारून घेतला. कारण की आमची जमीन ही अशी भुरमट आहे की पाणी वगैरे धरत नाही. त्याच्यामुळं मग नंतर बेड काढले आम्ही, 25 तारखेला बेड काढले मेमध्ये. मे 25ला बेड काढले. शेणखत वगैरे आथरून गेलो तशी आधी वावरामध्ये उन्हाळ्यातच. नांगटी.
म्हणजे बेडवर नाही टाकलं का तुम्ही शेणखत?
नाही नाही, डायरेक्ट नांगटीमध्ये टाकलं. शेणखताच्या ट्रिपा टाकल्या आम्ही. एकरी 6 ट्रिपा टाकल्या बघा.
ट्रॅक्टरच्या का?
हो, ट्रॅक्टरच्या.
एक एकरमध्ये 6 ट्रॅक्टर तुम्ही शेणखत टाकलं.
हो.
आणि काही मळी वगैरे, कंपोस्ट खत काही दुसरं अजून?
नाही, मळी वगैरे काही नाही टाकला आम्ही. हे डायरेक्ट रासायनिक खत टाकला आपण.
रासायनिक खतामध्ये कुठले कुठलं टाका वापरलं?
आम्ही स्टार्टिंगला मी तर 10-26ची एक बॅग वापरलेली आहे, 9-24-24ची एक वापरली आणि आपलं जी आपली बेसळ किट राहते ना, जे 52-53 किलोची पूर्ण मॅक्रोन्यूट्रन राहतं त्याच्यामध्ये, मॅग्नेशियम, सल्फर ते.
लागवड कशा पद्धतीने केली मग? लागवडीत अंतर किती ठेवलं? दोन्ही जे रोप राहील त्या रोप लावलं का खडे लावले, काय लागवड कशी?
नाही नाही, खडे लावलेले ना, खडे.
तर एका खड्याचं किती साधारण किती ग्रॅम वजन ठेवलं असेल तुम्ही?
एका खड्याचा आम्ही जेमतेम 30 ते 30-35 ग्रॅमच्या आसपास समजा.
30 एक ग्रॅम, हां, 30-40 ग्रॅमपर्यंत.
आम्ही म्हणजे ग्रॅमच्या हिशोबानं तर नाही करत, ते आपले डोळे राहतात ना, आपण दोन डोळे तीन डोळे खांडाला त्याच्या हिशोबाने खांड करतो आपण.
हा, तीन चार डोळे, हां. हां हां तीन चार डोळ्याची हिशोबाने खांड केली.
तीन चार हिशोबाने. हा, समजा स्टंप वरती दोन निघले पाहिजे, जास्तीत जास्त तीन निघले पाहिजे. एक निघलं चालतो, काही अडचण नाही, कारण की आपले तेवढेच फुटवे जास्त वाढतात. हा,
हां, आणि दोन्ही खड्यामधलं अंतर किती ठेवलं मग?
दोन्ही खड्याचं मधलं अंतर आपण समजा टिचावर म्हणलं तर एक हितभर समजा धरून चालायचं, एक हित दोन्ही खड्यातलं अंतर आणि दोन्ही सऱ्याच्या मधलं अंतर 11 इंच.
एक एक ईदभर. हां, अच्छा. आणि झिगझॅग पद्धतीनं लागवड केली.
हा, थोडं झिगझॅग पद्धतीनं की असं की असं की आता लेबर ज्याच्या त्याच्या हिस्सा लावतं, आपण तर काही पुरी लावू शकत नाही घरी.
लागवड केल्यावर किती दिवसानंतर तुम्ही त्याच्यामध्ये आले? समजा आज लागवड केली तुम्ही, ती लागवून दिली, त्याच्यानंतर तुम्ही तिला माती कशानं झाकली ती?
हा, आम्ही काय केलं, लागवड केली, आपलं जे कोरं राहतं ना त्या कोऱ्याने झाकलं पाठीमागून लाकूड बांधून.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर ठिबक वगैरे आतरून घेतलं.
हम्म,
या वर्षी तर काही पाणी सोडायचं काम पडलं नाही.
हम्म,
डायरेक्ट 16-17 दिवशी वावरात आलो, तणनाशक मारायला.
हम्म,
डायरेक्ट तणनाशक वगैरे मारलं, कुठं मोठं कोंब दिसत होते, तणनाशक मारलं आपलं ग्लायकोसेट राऊंडअप ते मारून दिलं 150 ml ना.
हम्म,
राऊंडअप मारल्यानंतर 2-4 दिवसांनी, 5-6 दिवसांनी जेव्हा तण नायनाट झालं त्यावेळेस काय केलं, आपलं ह्युमिक मायक्रोरायझा सोडला
हम्म, हम्म. मुळेवाढीसाठी.
मुळेवाढीसाठी, म्हणजे मुळे आपलं स्टम वगैरे चांगला निघासाठी, मुळ्याची डेव्हलप चांगली, कारण स्टम वगैरे चांगला निघतो ना.
हम्म.
तर त्याच्यानंतर मग आपण परत कॅल्शियम नायट्रेट दिलं ह्युमिक ॲसिडच्या नंतर 5व्या 6व्या दिवशी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान.
हां, तर कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन दिलं त्यावेळेस अद्रकीचे कोंब उगले होते का बरं?
हा, पूर्ण उगलं, पूर्ण जर्मिनेशन झालं होतं, समजा 98% जर्मिनेशन झालं होतं, 2% राहिलं होतं.
हम्म, हम्म. आणि फवारणी वगैरे कधी घेतली मग? पहिली फवारणी?
फवारणी वगैरे आपली तरी बी अद्रक म्हणजे 40-41 दिवसाची आपली पूर्ण परिपूर्ण जर्मिनेशन वगैरे सगळं सगळं स्टार्टिंगला झालं. फोटो निघायचा प्लॉट त्यावेळेस फवारणी घेतली.
फवारणीमध्ये कुठले कुठले घेतले?
आपण स्टार्टिंगला तर काही आळीचं जास्त प्रादुर्भाव दिसला तर आपण साधं बॅक्टिंग घेतलं होतं, त्याच्यामध्ये साधं बुरशीनाशक घेतलं आणि एक टॉनिक घेतलं होतं.
हम्म, हम्म. त्यानंतर अजून नंतर काही खत वगैरे कधी दिलं काय?
नंतर आपण त्याच्या कॅल्शियमच्या नंतर आपण बॅक्टेरियाचा डोस दिला, NPK bacteria वगैरे आपण ज्या आधीचा बेसल डोस टाकला होता ना तो अपटेक व्हायसाठी.
हां, तर तो ड्रीपद्वारे दिला का?
हा, ड्रिपद्वारे
तो एकरी किती दिला?
एकरी 2-2 लिटर दिलं ते सगळं, डायको 2 लिटर, सुडो म्हणून 2 लिटर, ते समजा मेटेरायझमचे बॅक्टेरिया 2 लिटर, NPKचे बॅक्टेरिया 2 लिटर, असे ज्याचे.
हां हां हां. समजा हे सगळे मायक्रो न्यूटन दिले बा तुम्ही 12-15 प्रकारचे.
हा, 12-15 प्रकारचे मायक्रोन्यूट्रन दिले, कारण की आपल्याला नंतर बी सडी वगैरेचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे त्याच्या हिशोबाने.
हम्म,
मग त्याच्यानंतर आम्ही 8 दिवस काहीच नाही सोडलं बॅक्टेरिया दिल्याच नंतर.
हम्म.
बॅक्टेरिया दिल्याच नंतर स्टार्टिंगचा डोस आम्ही मॅक्रोन्यूट्रनचा झाला.
आणि खत वगैरे काय दिलं मग? का खत दिलंच नाही मग?
नाही, खत एक डोस दिलेला आहे 1448चा, 2.5 किलोची पॅकिंग येते ना, ती 1448ची एक पॅकिंग दिली.
हम्म.
त्याच्यानंतर त्याच्या आधी मॅक्रोन्यूट्रन दिलं, तर त्याच्यानंतर 1448 दिलं. तसं दरवर्षीचं टार्गेट राहतं एकरीमध्ये 1 क्विंटल 60, 160, 150, आणि थोडा कधी लेट वगैरे झालं तर 10-20 क्विंटल मागं पुढं होतं, दुसरं काही नाही.
अच्छा, 160. हां,
लवकर झालं तर कमी जास्त होतं, दुसरं काही नाही.
160 प्लसच राहतो.
जसं दर भेटला तसं, आधी दर चांगले असले तर थोडं कमी ॲव्हरेज निघतं, थोडा जास्त वेळ भेटला तर चांगला ॲव्हरेज निघतो.
आणि दराच्या बाबतीत कसं काय सांगू शकताल? आता दर कसे राहतील यावर्षी?
नाही, दराच्या
आता 2025ला दर कसे राहतील आता?
आतापर्यंत तर दर काही स्थिर नव्हते, पण मग आता कळायला थोडं असं आशा वाटते शेतकऱ्याला की बाबा यावर्षी थोडेफार भेटतील.
आता काय रेट चालू आहे?
आता तर आमच्या भागात आता सौदे 45, जुना माल चालू आहे 45 ते 50च्या मध्ये आता, आणि नवा 11 12 10 11 12.
मग पुढं भाव टिकून राहतील का असं काही वाटतं का तुम्हाला?
असं वाटतंय थोडंफार शे, कारण की ह्या वर्षी जास्त पाणी पाऊस वगैरे झाला असं अपेक्षा वाटते, पण मग आता भावाचं तर कोणी काही सांगू शकत नाही ना.
बरं, नवीन हा, मार्केटचं नाही सांगू शकत.
मार्केट आहे ते शेवटी काही बी. <laughs>
पण नवीन शेतकऱ्याने जर लावायची ठरली तर काय त्याने काय काळजी घ्यायला पाहिजे, कसं सुरुवात कशी करायला पाहिजे त्याने?
सुरुवात काय नाही, चांगल्या योग्य माणसाची सुरुवात ती म्हणजे मार्गदर्शन घ्यायचं, आधी विचारपूस करून घ्यायची बाबा लागवडीची योग्य वेळ कोणची राहते ती. एक सडीचा पिरियड राहतो, एक फुटवे निघायचा पिरियड राहतो, फक्त तो पिरियड सांभाळला गेला पाहिजे, दुसरं काही नाही.
बियाणे वगैरे कुठं उपलब्ध होतात त्याचे?
बियाणे वगैरे काही नाही, तुम्ही शेतामध्ये कुठं पण जिकडं तुम्हाला समजा एखाद्या आता भरपूर गावामध्ये 10-5 जण बियाणे वगैरे विकणारे राहतच ना.
म्हणजे शेतातूनच घ्यावं लागेल का डायरेक्ट?
हा, नाही नाही, शेतकऱ्याकडून आपण शेतकरी तर शेतकरी, दुकानात वगैरे नाही तर काच कोणाकडून नाही, शेतकरी शेतकरी.
आज दुकानात दुकानात वगैरे? हम्म, हम्म. ठीक, धन्यवाद.
हा.
आपण चांगली माहिती दिली. आज.